मित्रांनो, आमच्या शेतातील डोंगरामध्ये आम्ही गेलो सीताफळं आणायला आणि सीताफळं आणायला गेल्यानंतर बघा तिथं काय झाले.
हे बघा आमचं डॉन.
ए परी,
हाय.
परी पोत दे.
पोत की पोत एक इकडं.
हे घे. हे बघा हे
आगदार के
कसं तोडायलाय. हे बघा ही एक, हे दोघ कसे डाकू, सीताफळ डाकू.
डाकू
सगळे लोक ह्याला घाबरतात, सीताफळ लपून ठेवते.
काय नाही
अरे हा पिकलेला दादा.
पिकलेलं आहे.
पिकलेला माझा, पिकलेला माझा.
मला अर्धा अर्धा खाऊ अर्धा अर्धा खाएंगे आपण.
दोघं अर्धा अर्धा खा.
तो व्हिडिओ काढ इकडे घे, ते
हा पाडाचं सापडलं बार.
इकडे घे, ते अर्धा अर्धा खायचं आपल्याला.
नाही जा गपचूप.
काय लक्षात ठेव आता
अरे ते कोणतं नेलं पाहिजे तुडी तुडी लागली.
तिथं पोट ऐकली जवळ.
ते.
हे बघा, हे बघा कसे चोर गेलेत.
हे बघा किती छान आहे सीताफळ बघा.
बघा चोरीचा माल किती सुंदर आहे.
म्हणलं की
युट्यूबचं चॅनल फॉलो करा सगळेजण.
हा करा करा.
बघा पोत आणले, पोत दाखवा रे सीताफळासाठी.
पोत पोत ते बघा पोत.
युट्यूबचं चॅनल सगळ्यांना फॉलो करा.
आणि बघा एवढं पोत भरून सीताफळ काढण्यासाठी आलेलो आहोत आम्ही.
पाऊस चालू होतोय काय की,
हे बघा
हा.
पिकलेलं सीताफळ दाखवा.
दाखव.
एक पाडाचं सीताफळ सापडलं, हे बघा किती छान.
पाऊस चालू होतोय पाऊस.
हा हे घ्या, तिकडे लय मोठे आहेत पण हेच आहे ढीग आहे शेंगाचा, शेणाचा.
तिथं ना इकडे चला.
हम्म जरा तिकडे कुठे नाही आता.
हे बघा दुसऱ्या झाडाकडं परत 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 भागो.
नुसतं पोत
डाकू कैसे भाग रहे हैं. हे बघा बघा
हे बघा हे गावाकडले किती छान सीताफळ आहे.
किती छान आहे तोडा.
हे लय बारकं भारी आहे.
आमची पर्याय तोडलेलं सीताफळ खाणार.
हा मी तुम्हाला
हा काम नाही करणार, फक्त खाणार.
काळ काळ
इथं नाही येत,
शिवा मामा सारखं.
इकडे नाही आता. कुठे आणखी
हे बघा कसे झाडे थोरायलेत सीताफळचे.
ए, वरे कर ना, वरे वरे खडी सेंटर, खडी सेंटर कर ना, वरे खडी सेंटर कर.
हा हे दाखवा.
कोणते
हे आमच्या शेतातली खडी मशीन आहे.
शेतातले, शेताजवळची.
हा आमच्या शेतातली आपलीच आहे ती.
हे बघा एवढं पोत आणि
ही कुत्री अय ही
हे बघा हे बघा
हे बघा एवढं पोतेच आम्ही आणलंय सीताफळ.
हे आहे डाकू नंबर तीन.
अगे पोत तर के तुला खा सीताफळ, मग सीताफळ खायला तो खालतर चांगली ते खालतर.
बघायला ते दोन्ही बघायला.
हे बघा कसे बघायलेत खालचे खालचे सीताफळ तोडायलेत हे.
परी लगेच ढकलून द्यायचा व्हिडिओ त्यांचा. चला शिवा मामा एकच पोत घेऊन आलो, दोन आणखीन आणायचे.
<laughs> हे बघा दाखवा दाखवा सीताफळ दाखवा.
हे धरा हे हे घे छान छान.
हे बघा मोठे मोठे दोराचे.
मोठे मोठे डोळे म्हणजे काय सांग?
मोठे मोठे डोळे म्हणजे छान तोडायला आलेले सीताफळ म्हणजे तेच पिकणार सीताफळ. नंतर दुसरे घेतल.
ओ शी, बघा किती भारी सीताफळ आलेले आहे. आणि आता आम्ही जात आहेत. Bye bye.
Bye.
ह्या बघा,
गोळा केलेत कमेंट मध्ये नक्की सांगा. हे बघा, हे बघा,
तिथे तिकडे येऊ का ग?
आम्ही तर खूप सीताफळ घेतलेले आहेत.
हम्म कोणी कोणी गोळा केलेत कमेंट मध्ये नक्की सांगा.
हे बघा, आम्ही तर खूप
आमच्यासारखे लहानपणी कुणी कुणी मज्जा केली.
आम्ही तर खूप गोळा करतात.
ए धर.
हे बघा दादू, ते बघा हे कसं
ए दादू, दादूस ते बघ तिथं एक आहे. ए दादू,
ही सांगते त्याला की कुठं कुठं सीताफळ आहेत.
ए दादू,
आणि ते बघा ते दादू तोडतो.
आपलं काय आहे, थांब एक मिनिट.
अहो त्याला बी काढायची कळत नाही भाऊजी.
अजून कधी हे बघ किती.
हा
तोडा तोडा. ते बघा ही आमचं मेन डॉन जे आहे ना, हे बघा आमचं मेन डॉन हे.
बघा एवढे सीताफळ आमच्या सीताफळीला लागलेत. बघा बघा, हाय का हाय का.
ए धर पण धर नाही.
आमचे नाही.
हा कॅच कर परी, कॅच कर, थांबा थांब, कॅच करते थांब.
हा
सीताफळ खायला कळाले
जळाले?
पिकलेले.
ते लय भारी ग. ए धर रे. आगे ते उभा राखी.
मग लय मोठे आहे.
हे बघा, हे बघा,
व्हिडिओ काढ. मग इथे मग
हे बघा कसे सीताफळ आहेत. हे बघा कशी उडी मारते.
नाही इथं आहे
हे बघा ही पण चोरी करते.
त्या फांदीला हे बघ, छोटे छोटे
हे बघा चोर कसं, ते बघा तुम्ही पोलीसला पण व्हिडिओ दाखवू शकते. तुम्ही सीताफळ चोर.
पोलीसला खाऊ घालते हो. डॉक्टर आहे हा मामा, चोरतोय बघा.
हा डॉक्टर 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 प्लस डाका.
पैसा नाही बाबा, गरिबी लागली. खाली बघितली का?
ते बघा जावा जावा डिक्कीत ठेवा.
हो भाऊजी.
आणि आमचं जे मेन सीताफळ चोर आहे ना ते हे
मावड्या हे बघा, डेंजर
डाकू
मेन सीताफळ चोर.
डेंजर डॉन
खुर्चीवर बसा ना.
उड्या मारू मारू सीताफळ तोडते.
आहे.
हे बघा कसं खाली फाटले, तोडू तोडू.
तेव्हा कसा येणार आहे? हा मोडाचे फाटा. तो त्या खाली एक आहे तिथे. तो तिथे
हे कॅच घ्या.
हे बघा
तो खाली एक आहे ते खाली तुझ्या ते खाली ते.
आमचा मेन डाकू.
मावडलं टाक त्याला.
तोडा तोडा. हे बघा हे
तुम्ही नुसतं खातात का ग? इकडे पर इकडे कृती
पृथ्वी पृथ्वी जाता पृथ्वी पृथ्वी.
झाले आता ह्याची. आता दुसरी सीताफळ बघूया.
सगळे सगळे खाली केले, सगळे खाली केले.
हे घे गोणी आपली गोणी. हा गोणी घे बाबू ते.
अरे वा.
शिवा वरून इकडे बघायला लागेल आता.
हे बघा हे बघा कसे असं हे सीताफळ कसे काढायला माहिती का? एक क्वेश्चन लिहायला तर नाही पेपर पॅटर्न सारखं.
मग चेक करून घ्यायला लागतं ना.
हा तेव्हा
एक क्वेश्चन राहिलं तरी चालेल, पण सीताफळ नाही राहिलं पाहिजे.
आणि Pari Queen Video.
वा.
Pari Queen Video काय करायली?
Pari Queen Video व्हिडिओ करायली
ही परी क्वीनची माऊ.
तुमचे लय गुल्ले हात लावून देणार
माझ्याकडून.
अरे फुटलेले आहेत, फुटलेले आहे, पिकलेले सीताफळ आहेत एवढे पिकले.
हे बघा आता कुठं आहे. हे बघा, ही कसं घाबरायली, ही कुत्र्याला घाबरायली.
चावलं रे मम्मी.
आणि सगळेजण कुत्र्याला घाबरून पळून इकडे आलेले आहेत.
मम्मी
आणि ब्लॅक कलरचं कुत्रं आले.
मम्मी खरं आलं का दिवस चावलं?
अगं हे पिकलेले बाळा, हे बघ ना पिकलेलं सीताफळ आहे.
बघ ना मम्मी.
हा
अरे शिव मम्मा
शिवा, ए परी इकडे, परी नवीन दिसाय. पळू नको, पळू नको.
आता नाही आलो.
ए कुत्र लय मोठं आलंय शिवा, बघ त्याचं काय करायचं.
परी
काय नाही करीत.
<laughs> अरे कुत्र लय मोठं आले,
पोता घेऊन ये, पोता घेऊन.
गाडीत बसवलं हे.
लेकर बसना गेलेत ना.
का गाडी चालू आता.
काय पोरी तर
चावलं.
अगं लय भारी भारी आहेत अजून. हे बघ असले भारी भारी निघाले.
हा हा ना, मग जाऊया ना आपण भारी भारी सीताफळ घ्यायला.
पोता घे ना, पोता घे ना पोरी, पोता घे ना.
आमची माऊ तर नुसती खायलाच आहे आणि परी क्वीन नुसते बघायला. इथं छान आहे तिथं.
काय कामच नाही खरं. ही परी घेऊन तर काय कामच अरे काय असं कुत्रा आलंय का?
अरे कुत्रा आलंय रे बाबा, अरे काळ कुत्रा आलंय ते बघ, शिवा गेला म्हणून जमले, पाळलेलं कुत्र आहे ना.
गेला शिवा. जा परी, हे ठेव, हे ठेव, हे घेऊन जा.
बसा म्हणा ताई.
अरे पोत तिकडे ठेवलेले, इथं ठेव दोन मिनिटं.
पिऊ कुणाकडे? ए परी, परी आमको सीताफळ काढू देणार नाही.
तोडते.
परी पिऊला घ्या.
हा नाहीतर मग टुन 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 वाजवून आपल्याला बोलवून घेत, मग आपल्याला
सागरला दे, प- पृथ्वीला दिलंस का?
दाखव कुठलं,
सीताफळ काढू देणार नाही.
मला दे थोडं.
दाखव कुठलं.
हा तिकडं कुतलं आलेलं आहे. आणि हे बघा आमचा डॉन कसे सीताफळ काढतोय.
दोन वरी चढून चढून खराब झाले सगळे दोनचे.
हे आमचा मेन डाकू आहे, मेन चोर.
हा
मेन सीताफळ चोर.
आणि तुम्ही
नको त्याला.
नाही.
गाडी कशी असे
खायचं का तुला?
नको.
टोळीवर चढल्या.
असे
आलो आलो. परी पृथ्वी
हा काढ.
पाड घेते बघ, पाड.
पिकलेलं घे.
ते पिकायलेलं आता तुझ्या हातात दिलेलं मी.
राहू दे ना त्याच्यात.
हळूहळू टाका परे, हळूहळू.
आलो थांब शिवा.
जा मम्मी,
ताकद आहे. हे बघा, इथं पोत्यामध्ये दाखव, पोत्यामध्ये दाखव.
मम्मी
पिकलंय?
किती चोरले दाखवा. हे बघ, हे बघ, हे बघ. अर्धा पोत सीताफळ घेतले आम्ही.
नाही ना अजून. फाटाला मोठं काहीच वर गेलं.
तुम्हाला जे सांगितलं ते करीत नाही बघा, ऐकत नाही.
हा काय
जा ठेवून दे
हे बघ तिथं एक आहे.
गाडी.
दादा. तुझं हाईट लाईट इथं बघा.
चला आता आम्ही लपून छपून गाडी ठेवून येतात.
आलो आलो एक मिनिट.
<laughs> लय जड झाले.
पृथ्वी परी उचल निवडे आता किती काढती?
बाद झाला आता.
हे बघा, हे बघा, हे कसं चोरून लपून छपून, हा लपून छपून गाडीच्या डिक्कीत ठेवून येतोय.
काम करा आता पटापटा. तेच ना. पृ- पृथ्वी त्याच्याकडचे घे. डिक्की उघडी का? डिक्की उघडी का?
हे सीता हा भाऊजी आहेत ना, हा
मी पण जाऊ का?
अरे यार थांब असे
सीताफळ चोर बघा कसा पळून चाललाय.
सीताफळ चोर, इसको पुलिस पकड़ो,
अरे असे
ते परीकडे दे, पृथ्वीकडे दे, पृथ्वीकडे.
पुलिस आ जाओ, पकड़ो इसको.
हा
एकच नाही तेवढं भरले एवढं.
तेवढंच ठेवायचं कशाला?
भरून घ्यायचा,
हे बघा, हे बघा, हे बघा, हे माकड कसं वरती चढलेलं आहे आणि अजून भरायचं बोलतोय.
भरून घ्यायचा.
पिल्ले बघ परी.
हे बघा, हे बघा, हे शीपचे पिल्ले.
हा, तिथं जायचं होतं बघ, ते झाड सीताफळ घेण्यासाठी.
हे बघा,
अजून एक आहे शिवा पुढून,
दाखव इकडल्या साईडला.
पुढून एक आहे बघ इकडून.
बघा कसे तोडायलेत.
भंगारवाले.
शिवा शिवा इथं एक आहे बघ, फाटा नाही का अलीकडचा?
ते बघा, कुठं? ते बघा कसंही तोडायला चालू.
हे फाटा आहे.
हो हो अरे मम्मी, ते बघ ती कशी पळ, ते बघा तिथं लपली.
सीताफळ चोर बघा कशी पळालेली आहे.
ते बघा सीताफळ चोर कशी परत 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 त्या झाडाखाली गेली. ए सीताफळ चोर, ते बघा, ते बघा तोडायली कशी. ते बघा, ते बघा.
हाय फ्रेंड, या सीताफळ खायला.
हा रे बघ, हे बघ, हे चांगले, हे बघ, अगं हे बघ, हे चांगले, हे बघ, हे बघ, अगं हे पुढचं पुढचं
हे बघा किती छान छान पिकलेले सीताफळ. हे बघ, हे दाखव, हे कसं झाडाला पिकलंय सीताफळ. हे बघ, हे बघ,
दाखव दाखव, कुठे आहे?
अरे अरे अरे, हे लय लकडलेत की झाडच लकडले.
हे बघ, हे बघ.
हे बघ दादा, इकडून मोठे मोठे फटे
वा
ताई होत आण ना,
वाकवा.
महिना भरपूर लय पाहिजे
हा दाखव ना पदी दे तोडायलेली एवढे.
दाखवलं ना बाई. हे दादा अशी पण
अनफॉलो.
बघा
हे बघ, काय काय नुसतं पोट घेऊन उभं राहते काय?
मला सकाळी दिसले का म्हणून म्हणलं तर मला फोन केला
अगं तोडू लागते ना आता.
बघा, हे पण तोडायला, ही पण तोडायली.
असे
हे बघा असं असं करून तोडायली. हे बघा अर्ध पोट भरलं.
अशी मजा असती गावाकडे आल्यावर.
हा असं पाहिजे बघ.
बघा तुम्ही पण कमेंट मध्ये नक्की सांगा, तुम्ही पण अशी कधी मजा केली आहे का?
ते पुढचं
हे बघा डोळे उघडलेले. हे जेव्हा इथं रेड रेड होतं ना, येल्लो येल्लो रेड रेड, तेव्हा म्हणायचं त्याला डोळे उघडलेले.
दाखवा दाखवा कसे डोळे उघडले, दाखवा कसे डोळे उघडले.
हा मोठं दाखवते, मोठा मोठं दाखवते ना.
हे बघा, हे मी माझं व्हिडिओ शूटिंग करत करत खाणं चालू आहे.
वरी नाही लावायला लागले.
खतरनाक आहे तिकडे तर.
मग तुम्हाला तेच म्हणलं पटपट इकडे या.
काय पटपट काय कोणा चोरी केली काय सांगायचं आणि नाव
<laughs>
ते तोडून गा गाडीत ठेवा बाई, अर्धे झाले ना.
मोठे मोठे घ्या.
दाख
कसं बॉम्ब दरी हे हे घे.
हे बघा,
बघा
हे बघा.
एवढे मोठे सीताफळ.
नाही रे दादूस, ते वरची समोरची फांदी. हा हा, मामाच्या गावाला डोंगर आहे ना, असं डोंगरामध्ये सीताफळ शोधायला आलेलो आहे आमच्या शेतामध्ये. हे बघा, हे इकडे दोघ जण पुढे आहेत, मागून काही जण येईल. हे बघा, हे बघा, इकडे शोधायले सीताफळ. हा त्या पुढच्या सीताफळीला असते ना जाडी ती,
आपलं जरा वरी करून
मोठं झाड आहे.
समोरच्या तोंडाला दोन तीन.
हे बघा आमची दिदूबाई आणि आमचा शिवा मामा कसे सीताफळ शोधायला.
आणि आमची ताई फक्त व्हिडिओ काढते.
हा मी सगळ्यांचे व्हिडिओ घेते. शिवा पुढं लय छान आहे बघते.
मी जाते इकडून आता.
अय ते सगळे छान आहेत बघते, पुढं पण आहे शेंड्याला.
मध्ये ते मागचा मागचा आधी ते ते वरचं घे.
नाही ते आंधळे शिव.
सारखी एक ठोकीचं डबकं.
हे बघा आम्ही सगळे बहीण भाऊ आलोय. आता मी ओटीला सीताफळ घेते. अंग खाजवायचं नाही ना रे या गवतानं?
आम्ही आमचं खाजूचा.
<laughs> तुमचं खाजवू द्या, तुम्हाला काही नाही होत.
त्या दीदी दीदीला म्हणाय ना, अंग अंग चौपासारखी माणसं आहेत का तुला जसं आहे तसं.
ते फेकून ते. <laughs> हे बघ तुझ्या डोक्यावर आहे, हे बघ. हा वटीला घेऊ का आता? आणलं का रे पोत आशिष? हा रुको रुको, नीचे रखो फिर.
ए पहाड पहाड पहाड.
अगं पा पा- हे सर ना पाला येत नाही.
ए इकडे या समोर रस्त्यानं.
आगे आगे आओ. रस्ता दिसतोय का?
शिवा खालून सीताफळ येते.
त्या रस्ते नाही, रस्ते नाहीये.
हे बघ हे दोन तीन, हे बघ मला, हे बघ ताई किती
सोड ते.
बघू.
लाल डोळे आहेत बघ याचे.
वाव बघा आमच्या दिदूबाईला, आमची दिदूबाई क्लिअर आहे नाही व्हिडिओत, कारण लय उंच गेली ती पलीकडं सीताफळाकडं.
मागायचं खाली जाऊ पांघरा खाली. तो खेळ मोठे बघ.
हा.
कुठे आहे? माझ्याकडे लव हे कर लवण दोन आहेत, बारकं पण आहे.
समजत मोठे बघ.
आणि हे बघा हे पोत घेऊन आलाय सीताफळ आणायला. <laughs> आता एक पोत भरलंय आमचं, तर हे दुसरं पोत चालू आहे.
चेक कर बरं मला संध्याकाळी.
असं हे असला डॉक्टर कोण काम करेल का? डॉक्टर गाडीत मध्ये.
आणि हा आमचा भाऊ डॉक्टर आहे, डॉक्टर आशिष, तरी सीताफळ चोरू लागतोय. <laughs> चोरत नाहीये आम्ही, उगा मजाक मध्ये म्हणतोय तुम्हाला. हे आमच्या घरच्या शेतातले सीताफळ आहेत, म्हणजे आमचं घरचाच डोंगर आहे.
ते ते पण आला आणाय वरी आता.
तुम्हाला बी पाहिजे असेल तर सांगा, परी Pari Queen घेऊन येणार तुम्हाला खायला.
हा
बरं झालं आणायला आला.
बघा तर त्याच्यावर थोडं कच्च आहे.
सीताफळ घेऊन फोटो काढायला पाहिजे होते आपण.
ठेव आले ते.
बरे मागाच्या टायमाला येऊन.
ते कसं आहे खालचं? ते कसं आहे खालचं?
हा त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी,
असं आहे, फुट पिकलं नाही पण.
नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
आपल्याला किती सीताफळ सापडले दाखव.
काय ते दोन पिकलेले हातात ठेवते का?
पिकलेले सापडले. हा बघा हे बघा, ही माझी बारकी बहीण आणि हा छोटा भाऊ आहे.
हा, हे दोन.
आम्ही खूप मोठे दहा बारा जण आहे, पण आम्ही हा
तिघं चालू आहे आम्ही, तिघं चालू आहे पैसे.
गाडीनं मी अडकण आहे बघ दादा, तिथं दोन पहाड आहेत बघ.
हे बघा हे कसे पहाड शोधायलेत.
तुला दिसतंय का?
हे बघा हे दाखवायलेत एकामेकीला की किती आहेत.
ते का खाल्लेलं आहे का कसलं बघ ते समोरच्या फांदी. हा तिथं लय मोठे हळूच खाली इचू काटेला बघून जा.
ते बघा हे खाली काय नाही, साप चावू दे तरी पण आम्हाला सीताफळ खायचे असं ठेवून. हे
ते नाही रे दादूस, ते वरची समोरची फांदी. हा हा ती फांदी. हळूच हळूच खाली बघ दादू दाद्या.
हे बघा आणि हे आमचे अंकू लेकर सांभाळायलेत.
दाखव ना लेकरं सांभाळायला तिथं जा ना.
करा डान्स. ओ वा.